ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. दिवस 19वा. देवस्थान सदैव स्वच्छच हवं. कुरवपूरला असताना एकदा श्री स्वामी महाराज समाधीमग्न असताना त्यांच्या अंगावर पक्ष्यांची अंडी, विष्ठा, मृत चिमण्या इत्यादी पदार्थ पडलेले होते. समाधी समाप्तीनंतर ते आजूबाजूला पाहत म्हणाले, हे काय? आमच्या अंगावर हे घाणेरडे पदार्थ टाकले तरी कोणी? श्री गांडा महाराज आदी भक्त सेवक मंडळी गप गुमान उभी होती. इतक्यात श्रीदेव मोठ्याने म्हणाले, हे असले गलिच्छ पदार्थ दररोज आमच्या अंगावर पडतात, हे आम्हाला सहन करावं लागतं. हे आपल्याला कळावं म्हणून आम्ही हे पदार्थ आपल्या अंगावर टाकलंय, समजलं? श्री स्वामी महाराज काय समजायचे ते समजले. लगेचच श्री स्वामी महाराज श्रीदेवांच्या दर्शनार्थ देवळात गेले. तेव्हा वटवाघळांनी मारलेली एक मृत चिमणी श्रीदेवांवर पडलेली होती. श्री स्वामी महाराजांनी पुजाऱ्याकडे विचारणा केल्यावर त्यांना असं कळलं की देवळाला दरवाजा नसल्यामुळे रात्री वटवाघळं देवळात शिरून आत आश्रयास आलेल्या चिमण्या मारतात. श्री स्वामी महाराजांनी तातडीने देवळाच्या फटी चुना लावून बुजवून देवळाला दरवाजा बसवला. श्रीदेव अखंड स्वच्छ आणि प्रसन्न राहतील याची त्यांनी कायमची व्यवस्था केली. नाठाळाच्या माथा हाणू काठी. श्री बाळकृष्ण नावाचा एक पाखंडी इसम शिरोळ्याच्या श्री तात्या बापटांना म्हणाला, तात्या, तुम्ही तुमच्या उजव्या हाताला चिंध्या बांधून थोरल्या स्वामी महाराजांच्या पुढे जा आणि माझ्या दुखऱ्या हातासाठी कृपा करून काही औषध द्या अशी मागणी करा. अहो, पण त्यांनी काय होईल? तात्यांनी विचारणा केली. स्वामी महाराज तुम्हाला औषध सांगतील आणि मग कळेल त्यांना खरोखरीच वैद्यकीय ज्ञान आहे का नाही ते. अगदी बरोबर, उद्याच जातो. दुसऱ्या दिवशी तात्या हाताला चिंध्या बांधून श्री स्वामी महाराजांसमोर गेले. रडून हातासाठी औषध मागितलं. श्री स्वामी महाराजांनी त्यांना हाताला एक लेप लावायला सांगितला. तात्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी श्री स्वामी महाराजांची टिंगलटवाळी करत म्हटलं, हा कसला साधू भोंदू आहे, उगाच लोकांना नादी लावतो झालं. एक दोन दिवस गेल्यावर खरोखरच तात्या बापटांचा उजवा हात खूप दुखू लागला. त्या हाताला कुष्ठ होऊन तो हात सडत गेला. दुखणं विकोपाला गेलं. तात्यांचा त्या दुखण्यातच अंत झाला. टवाळ कंपूंनी केलेला श्री स्वामी महाराजांचा अधिक्षेप दत्त महाराजांना सहन झाला नाही. बालक अपराधा क्षमतो त्राता.
त्वचा रोगांनी पीडित असलेल्या, थरथर कापत उभ्या असलेल्या गृहस्थावर आपली तेजस्वी भेदक दृष्टी रोखीत श्री स्वामी महाराज म्हणाले, अरे भल्या गृहस्था, तू हे का केलंस? बराच वेळ समोरचा गृहस्थ काही बोलेना. श्री स्वामी महाराजांनी त्याला पुन्हा विचारलं, अरे तू बोलल्याशिवाय मला कळेल तरी कसं? श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घालून अगदी काकुळतीला येऊन त्यांनी सर्वप्रथम श्रींची क्षमायाचना केली. नंतर तो म्हणाला, आपण कोणालाही चरणस्पर्श करू देत नाही. आपले चरणतीर्थ मी प्राशन केल्यास माझा त्वचारोग नक्की जाईल असं आपल्या एका भक्तांनी मला सांगितलं. आज आपण आपल्या डाव्या मांडीवर आपला उजवा पाय किंचित बाहेर ठेवून लेखन करीत होतात, म्हणून मी आपल्या उजव्या पायावर गंगाजल घातलं आणि ते प्राशन केलं. महाराज, लेकराला पोटाशी घ्या, क्षमा करा. त्या गृहस्थाला रडू आवरेना. तो थरथर कापत श्रींसमोर कसा बसा उभा होता. श्री स्वामी महाराज किंचित हसले आणि त्याला अभय देऊन स्नानाला गेले. श्री स्वामी महाराजांना थोडा त्रास झाला, पण त्या गृहस्थाचा त्वचारोग मात्र कायमचा गेला. हृदयीचा भाव जाणे सद्गुरु माय. अहो बाई, इतके मोठाले मोड आलेले मूग स्वयंपाकाला चालणार नाहीत, आता हे काहीही उपयोगाचे नाहीत, असं श्री क्षेत्र गरुडेश्वरच्या स्वयंपाकघरात काम करणाऱ्या एका बाईने अहमदाबाद ते श्री गरुडेश्वर पायी प्रवास करून आलेल्या एका दक्षिणी बाईला सर्वांच्या देखत सांगितलं. दीर्घ प्रवास करून आलेली ती दक्षिणी बाई मनस्वी नाराज झाली. श्री स्वामी महाराजांचं दर्शन घेतल्यावर मोड आलेल्या मुगाचं मुटकुळं तिने श्री स्वामी महाराजांसमोर ठेवलं होतं. आता नेमकं काय करावं हे त्या मुगवाल्या बाईंना काही सुचेना. आपण मोठ्या प्रेमाने भक्तीने आणलेले मूग श्रींना उपहार म्हणून स्वीकारता येणार नाहीत हे कळताच तिचे डोळे अश्रूंनी डबडबले. श्री स्वामी महाराज हे सारं शांतपणे पाहत होते. त्यावेळी ते काहीही बोलले नाहीत. दुपारी स्नानाला जाताना श्रींनी ते मोड आलेल्या मुगाचं मुटकुळं आपल्याबरोबर नेलं. स्वतः मुगाचे मोड धुवून काढून सारे मूग त्यांनी स्वच्छ केले. स्नानोत्तर कुटीत आल्यावर एका भक्ताला बोलावून सांगितलं की आज रात्री या मुगांचा नैवेद्य देवांना अर्पण करून सर्वांना प्रसाद म्हणून वाटा. भजन झाल्यावर रात्री आपण आणलेल्या मुगांचा नैवेद्य देवाला अर्पण झाला आणि आता सर्वांना त्याचा प्रसाद मिळाला. आपल्या हातीही त्याच मुगांची उसळ प्रसाद म्हणून आली आहे हे लक्षात येताच मूगवाल्या बाईला रडूच कोसळलं. श्री स्वामी महाराजांची अपार करुणा, पितृवात्सल्य आठवल्यामुळे तिला रडू अनावर झालं. तिच्या कानी श्रींचे शब्द आले, तुमचा नैवेद्य देवांना पावला बरं.
श्री गुरुदेव दत्त.